नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या examvadi या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली, ती म्हणजे एस एस सी संयुक्त पदवीधर स्तर परीक्षा दोन हजार चोवीसची जाहिरात असणार आहे. टोटल सतरा हजार सातशे सत्तावीस जागांसाठी ही भरती सी जी एलची असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करून संपूर्ण माहिती आपण इथे बघून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे टोटल जर जागा बघितल्या आपण तर ते जे पदे असणार ते असणार सतरा हजार सातशे सत्तावीस. त्याचे पदाचे नावं जर बघितले आपण सी जी एलच्या तर कोणते कोणते पदे असणार आहे, तर Assistant Section Officer, Assistant Section Officer, Inspector, Assistant Officers, Sub Inspector, Executive Assistant, Research Assistant, Divisional Accountant, Sub Inspector, Inspector Junior असे विविध टोटल वीस पदे असणार आहेत. त्यासाठी ज्या जागा असणार त्या असणार आहे सतरा हजार सातशे बहात्तर. तर याचे एज्युकेशन जे असणार आहे, कनिष्ठ सांख्यिकी अधिकारीसाठी बारावी उत्तीर्ण आणि साठ टक्के गुण पाहिजे किंवा सांख्यिकी विषयाचं पदवी पाहिजे. तर पद नंबर बाकी जे उर्वरित सर्व पदे आहेत त्यांच्यासाठी कोणत्याही शाखेतील जर पदवी तुमची असेल तर तुम्ही त्याला अप्लाय करू शकता. तसेच जर याची याची वयाची अट बघितली आपण तर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपलं वय एस सी एस टीच्यासाठी पाच वर्ष सूट तर ओबीसीसाठी तीन वर्ष सूट यामध्ये देण्यात आलेली आहे. ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. त्याच्यानंतर आपण जर याची लास्ट तारीख जी असणार आहे ऑनलाईन आवेदन करण्याची ती असणार चोवीस सात दोन हजार चोवीसपर्यंत आणि रिसिप्टसुद्धा ॲप्लिकेशनची ही चोवीस सात दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत तुम्ही काढू शकणार. तर याची ऑनलाईन पेमेंट करण्याची लास्ट तारीख असणार आहे पंचवीस सात दोन हजार चोवीसपर्यंत आणि याची जी विंडो ॲप्लिकेशन करेक्शन फॉर्म करेक्शनची तारीख असणार आहे दहा आठ दोन हजार चोवीस ते अकरा आठ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही ते फॉर्म करेक्शन ह्या तारखेमध्ये तुम्हाला करायचे आहेत. तर याची एक्झाम डेट जी असणार आहे first computer based examination September October दोन हजार चोवीसमध्ये असणार आहे. तर टेंटेटिव्ह जी डेट असणार आहे ती असणार डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये. जर बघा जरा विद्यार्थी मित्रांनो, एज तर एज अशा प्रकारे असणार आहे की पद अठरा ते सत्तावीसमध्ये जर तुमचं वय असेल तर तुम्ही त्याला अप्लाय करू शकता. तसेच याच्या ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट तर एस सीसाठी एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, त्यावर जाऊन तुम्ही ही जाहिरात बघू शकता आणि आवेदन करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर एक्झाम वाडीवरती नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.